समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
जोपर्यंत आईवडील जिवंत आहेत तोपर्यंत त्यांना सांभाळा. डोंगराच्या आड गेलेला सूर्य पुन्हा दिसेल, पण मातीआड गेलेले आईवडील पुन्हा कधीच दिसणार नाहीत. एक वेळा पंढरपूरला जाऊ नका, पण आई वडिलांची सेवा करा, असे मत सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण संजय महाराज वेळूकर यांनी व्यक्त केलं आहे. खटाव तालुक्यातील वरूड गावचे सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी जनार्दन रघुनाथ माने यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी उपसरपंच सदाशिव माने, सोसायटीचे चेअरमन सतीश माने, माजी चेअरमन कल्याणी माने पाटील, उंबर्डेचे माजी सरपंच धनाजी पवार, भैरवनाथ ट्रस्टचे अध्यक्ष वसंत माने, संचालक संदीप माने, मुख्याध्यापक जितेंद्र देशमुख, वैभव देशमुख आदींची प्रमुख उपस्थिती होती. हरिभक्त पारायण श्री वेळूकर महाराज पुढे म्हणाले की जीवनामध्ये आईवडील गेल्याचं दुःख न सांगण्यासारखं असतं. आईवडिलांची उणीव कधीही भरून निघत नाही. ज्या दिवशी जन्म देणारे आईवडील निघून जातात त्यावेळेपासून आपली मायेची गरिबी चालू होते. नातवंडांच्या जीवनातील पहिला आणि शेवटचा मित्र आजी आजोबा असतात. या कीर्तन सेवेस अर्जुन महाराज कुमटे, ज्ञानेश्वर महाराज नेर यांची गायनसाथ, मृदुंगमणी समीर महाराज अंभेरी विणेकरी, अंकुश कदम वरूड टाळकरी म्हणून भिकू कंठे, विश्वास मांडवे, हनुमंत मांडवे, अजय गुरव, दिनकर मांडवे, शंकर काटकर यांची साथ लाभली. तर कुमटे येथील दत्तकृपा भजनी मंडळानं सहकार्य केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शरदराव कदम यांनी केले, तर आभार शंकर माने यांनी मानले. कार्यक्रमास रामभाऊ निंबाळकर, उत्तम माने, बाळासो माने, प्रदीप माने, शामराव माने, विलास माने, रमेश जाधव, हनुमंत साळुंके, एकनाथ माने, प्रल्हाद माने, लालासो माने, बाळूकाका इनामदार, किशोर माने, चंद्रहार जाधव, कौशल्या माने, श्रीराम माने, लक्ष्मण माने, शैला काटकर, अलका फडतरे, सुरेखा थोरवे, सोनाली फडतरे, उषा रायते, ओमकार माने, आकाश माने आदींसह माने परिवार, आप्तेष्ट मित्रपरिवार आणि ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
याच खटाव तालुक्यामध्ये एक शिरसोडी नावाचं गाव आहे, जिथं संत शेखोबा दादांची समाधी आहे. तसा खटाव तालुका खूप छान आहे बरं का. शेखोबा दादा असतील, सेवागिरी महाराज असतील, राघव चैतन्य असतील, अशी कित्येक छान छान समाधी तिथं आहे, संजीवन समाधी शेखोबा दादा. सातारची गादी जलमंदिरला जिथं उदयनराजे राहतात ना, ती गादी म्हणजे सातारची गादी छत्रपती शाहू महाराजांची गादी आहे. आणि या गादीला माझ्या शेखवा दादांचं कीर्तन चालायचं, दादांचं कीर्तन असायचं.
दादांचं कीर्तन गादीला जलमंदिरला सुरू झालं. सगळे टाळकरी उभा राहिले, मृदुंग वाजू लागला आणि स्वतः महाराज साहेब कीर्तना करता येऊन पुढे बसले. कारण त्या काळचे राज राजवाडे कीर्तन ऐकत होते. पुढे कीर्तना करता बसले. दादांचं कीर्तन असं रंगाला आलं आणि बोलता बोलता चालू कीर्तनामध्ये दादांनी आपला असा हात चोळला, पण कीर्तन चालूच होत. कीर्तन संपलं, आरती झाली, लोक दर्शनाकरता दादांच्या आली, दर्शन करून पुढे निघाली आणि अगदी शेवट महाराज साहेब उठून उभा राहिले आणि दादांच्या दर्शनाकरता पुढे आले. दादांचं दर्शन घेतलं वाकून आणि हात जोडले, दादा कीर्तन मोठं छान केलं हो. दादा हसले फक्त, पण एक नाही कळालं. म्हणे काय, तुम्ही कीर्तनामध्ये असा अनेकदा हात का चोळले? कारण हात चोळणं त्या काळामध्ये अवलक्ष अवलक्षणीय समजायचे, हात चोळणं म्हणजे. आणि याही पुढं कीर्तनामध्ये कोण्याही प्रकाराचा कसलाच अभिनय लोकांनी करू नये वक्त्यांनी, कारण ही नारदाची गादी ही प्रबोधनाची गादी, अभिनयाची गादी नाही. बहुतांशी कीर्तनकारांना गादी पुरत नाही फिरायला. किती हातवारे करावे, किती काही करावं, शांत उभं राहिलं पाहिजे वक्त्यानं. तुम्ही कीर्तनामध्ये असा हात का चोळला? मग दादानी असा हात पुढे केला, हात काळेमिट्ट दादांचे पडले आणि मोठे मोठे फोड पांढरे दादांच्या हातावर होते. महाराजांनी आश्चर्याचा धक्का बसला, ओरडले मोठ्यानं, दादा हे काय घडले हो? दादांनी इतकं सहज सांगावं, काही नाही हो, कीर्तनामध्ये अचानक लक्ष पंढरपूरला गेलं माझं आणि पंढरीच्या दरबारी देवाच्या रावळामध्ये कोण एक वारकरी भाविक देवाची शेजारती करत होता आणि शेजारती करताना त्यांना डोळे झाकले आणि घडलं काय हो, डोळे झाकले आणि त्याचा तोल पुढं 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 गेला आणि तीच आरती देवाच्या शेल्याला लागली. शेल्यानं पेट घेतला. नशीब मी तिथं होतो म्हणून, नाहीतर खूप मोठा अनर्थ घडला असता, म्हणून तो शेला मी चोळला. आता.
आज ज्यांचं प्रथम पुण्यस्मरण झालं ते जनार्दन रघुनाथ माने, कैलासवासी जनार्दन रघुनाथ माने यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आज ज्यांनी उत्कृष्ट अशी कीर्तन सेवा केली, त्यांच्या आजोबापासून परंपरा असे आपले असणारे सर्वांचे लाडके हरिभक्तीपरायण संजयजी महाराज वेळूकर यांनी उत्कृष्ट असा अभंग आणि त्या अभंगाचं निरूपण केलेलं आहे.
टाळकरी, माळकरी, विनेकरी सर्वजण या ठिकाणी हजर झाले. उत्कृष्ट अशी त्यांनी साथ दिली आणि या कार्यक्रमाला येरळा न्यूजचे उपाध्यक्ष, आपल्या सर्वांचे परिचित असणारे वार्ताहर श्री शरदजी कदम साहेब या ठिकाणी हजर झालेले आहेत. कार्यक्रमाचं बऱ्याच गोष्टीचं महत्व महत्वाचे त्यांनी आपल्या या येरळा न्यूजच्या चॅनेलच्या मार्फतून त्यांनी व्हिडिओ शूटिंग केलेलं आहे.
त्याला टोपीवाल्याला म्हणायचं साईडले.
तेव्हा जरा बाळा बाजू, तेव्हा आपल्या सर्व माने परिवार, वरुडमधील सर्व भाविक भक्त, या कुटुंबातील सर्वांच्या वतीनं येरळा चॅनल न्यूजचं आणि वार्ताहर शरदजी कदम साहेब यांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. या.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि सोमनाथ काळे, वरूड. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.